नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत मोर्चा नेला आणि आझाद मैदानावर जाण्याच्या अगोदरच महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण सगळे सोयऱ्यांना देण्याचं जाहीर केलं आणि त्या संबंधित एक अधिसूचना काढलेली आहे. तर ती अधिसूचना काय आहे आपण सविस्तर समजून घेऊया. मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं MahaMarathi टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून ठेवा, कारण मराठा आरक्षणासंबंधितील नवनवीन माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. तर चला मित्रांनो, आपण ही अधिसूचना काय आहे सविस्तर समजून घेऊया. तर मित्रांनो, अधिसूचना अशी आहे: महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जमाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियमन अधिनियमन दोन हजार यानुसार ही आहे. आणि या अधिसूचनेसाठी मित्रांनो यामध्ये दिलेला आहे, उक्त मसुदा महाराष्ट्र शासनाकडून दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यानंतर विचारात घेण्यात येईल. म्हणजे सोळा फेब्रुवारीच्या अगोदर यामध्ये कोणताही विचार केला जाणार नाही. म्हणजे सोळा फेब्रुवारीपर्यंत यावर काही जर कोणाच्या काही सूचना असतील किंवा हरकती असतील तर त्या आल्याच्या नंतर याचा विचार केला जाईल आणि त्या सूचनानुसार केला जाईल. आता या सूचना कोण करू शकतो, तर या सूचना सर्व जाती धर्माचे, म्हणजे त्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग असे सर्व यामध्ये सूचना किंवा हरकती देऊ शकतात. आता यामध्ये मराठा समाजसुद्धा आला, म्हणजे मराठा आणि कुणबी म्हणजे सर्वच यामध्ये देऊ शकतात. तर पुढे बघूया. उपरोक्त दिनांकापूर्वी उक्त मसुद्याच्या संबंधात कोणत्याही व्यक्तीकडून ज्या कोणत्याही हरकती किंवा सूचना सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, दालन क्रमांक एकशे छत्तीस व एकशे सदतीस, पहिला मजला, विस्तार इमारत, मंत्रालय, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम मार्ग, मंत्रालय, मुंबई चार शून्य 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 तीन दोन यांचेकडे उपरोक्त दिनांकास किंवा त्यापूर्वी प्राप्त होतील त्या शासन विचारात घेईल. म्हणजे या सूचना या तारखेपूर्वी केल्यास शासन विचार करून नंतर यावर विचार करेल असं यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे. आता याला जो बदल केलेला आहे या काय म्हणायचं आहे, तर त्यामध्ये नियमांचा मसुदामध्ये दिलेला आहे.
या नियमास महाराष्ट्र अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन सुधारणा नियम दोन हजार चोवीस असे म्हणावे. म्हणजे याला जो सुधारणा केली आहे त्याला नियम दोन हजार चोवीस असं म्हणावं यामध्ये दिलेलं आहे. तर चला मित्रांनो पुढे बघूया. महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन नियम दोन हजार बारा याच्या नियम दोन व्याख्यामधील उपनियम एक मधील खंड ज नंतर खालील उपखंड समावेश करण्यात येईल. म्हणजे आता हा जो ज खंड आहे हा समाविष्ट करण्यात येईल असं यामध्ये दिलं आहे. आता त्यामध्ये काय आहे, सगळे सोयरे हा मुद्दा महत्त्वाचा आहे. तर सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यामधील जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल असं यामध्ये दिलेलं आहे. आता मित्रांनो सध्या जो काही घोळ चालू आहे, मराठा समाजाला विरोध करणार जे करणारे जे काही ओबीसीचे जुने नेते आहेत, म्हणजे आज मराठा समाजसुद्धा ओबीसीत गेलेला आहे, म्हणजे आता ओबीसीचे नेते मनोज जरांगे पाटीलसुद्धा होऊ शकतात. आता जे जुने ने नेते आहेत ओबीसीचे हा विरोध करीत आहेत, म्हणजे भ्रम करीत आहेत जनतेमध्ये. काही म्हणत आहेत की मराठ्यांना फसवलं तर काही म्हणतात ओबीसींना फसवलं, म्हणजे यांचाच यांना मेळ नाही. पण आपण जे काही शासनानं दिलेलं आहे त्यासंबंधी समजून घेऊया. तर चला मित्रांनो पुढे बघूया. नियम क्रमांक पाच मधील उपनियम सहा मध्ये क्रमशः पुढीलप्रमाणे तरतूद जोडण्यात येत आहे. आता यामध्ये सविस्तर समजून घेऊया मित्रांनो. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका, पुतणे, भाव भावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगे सोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगे सोयरे आहेत. अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून शपथपत्र उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, ज्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि त्यांचे नातेवाईक आहेत अशा नातेवाईकांना हे त्यांच्या शपथपत्रानुसार कुणबीचं प्रमाणपत्र देण्यात येईल असं यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे.
कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनाते संबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनाते संबंधातील सदस्यांचे शपथपत्र महाराष्ट्र अधिसूचना जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विधिनियम दोन हजार बारानुसार घेऊन त्यांनाही तपासून तात्काळ कुणबी जात प्रमाणपत्र देता येतील. तर यामध्ये मित्रांनो फक्त कुणबी जातीलाच नाही तर यामध्ये ज्या जाती येतात म्हणजे अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग म्हणजे या सर्व जातींना ही अधिसूचना लागू राहील असं यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे नुसतं मराठा कुणबीसाठीच नाही तर सर्वांसाठीच आहे. त्यामुळे बाकीच्याही समाजाने काही गोंधळून जाण्याची गरज नाही, कारण जी भीती दाखवल्या जाते मराठा समाजाबद्दल की मराठा जर ओबीसीत आला तर काय होईल, काहीही होणार नाही मित्रांनो, सर्वांचं चांगलंच होणार आहे. त्यामुळे इतर समाजांनीही काही विरोधाभास मनात ठेवू नये. चला तर पुढे बघूया मित्रांनो, ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंद सापडल्या आहेत त्याच नोंदीच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवांच्याच नोंदीचा आधार घेऊनच सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येतील. ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंद सापडली आहे त्यांचे सगळे सोयरे म्हणजे, आता सगळे सोयरे कोणते, तर मराठा समाजात परंपरेनुसार गणगोताशी लग्नाच्या सोयरिकी होतात ते सर्व सगळे सोयरे. मात्र सगळे सोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीने नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजाती आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. तर मित्रांनो इथे जे पितृसत्ताक दिले म्हणजे आता आईकडील नातेवाईक समजायचे का नाही हा थोडंसं इथं काही लक्षात येत नाही. पितृसत्ताक पद्धतीने नातेवाईक, आता पितृसत्ताक पद्धतीमध्ये आता वडिलांचे मेहुणे म्हणजे मामा येतात, मग आता त्या यामध्ये आता आई ते आईकडील नातेवाईक होतात, मग आता ते त्यांचे मेहुणे होतात लग्न झाल्यामुळे, मग आता ते समजायचे का नाही तर हे काही इथे थोडं लक्षात येत नाही मित्रांनो. तर याबद्दल आपल्यालाही काही माहिती असेल तर नक्कीच कमेंट करून कळवू शकता मित्रांनो. तर चला पुढे बघूया मित्रांनो. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्यांतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. मात्र या तरतुदीचा दुरुपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावा देणे तथा गृह चौकशीत तशा प्रकारचा पुरावा मिळणे हे देखील आवश्यक असेल व याची पूर्तता झाल्यास त्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्र देता येतील. म्हणजे जे कुणबीच्या नोंदी आढळलेल्या आहेत आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत तर ते मराठाच असतील तरच मिळेल. आता एखाद्या वेळेस एखादं आंतरजातीय विवाह होतो तशा संदर्भात हे लागू होणार नाही, ते कारण त्याची ते चौकशी करून गृह चौकशी जे म्हणतायत त्या चौकशीनुसार देण्यात येईल असं यामध्ये दिलेलं आहे. सदरची अधिसूचना अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गासाठी लागू राहील. म्हणजे ही सूचना या सर्वांसाठी लागू राहणार आहे. म्हणजे आज इतर जातीतल्या काही लोकांना जर मिळालेले नसेल आणि त्यांच्या नातलगांना त्यांच्या जातीचं प्रमाणपत्र मिळालेलं असेल आणि यांना जर मिळालं नसेल तर असे काही जाती आहेत, त्यामध्ये काही वाणी समाज आहे की जो आजही ओपनमध्ये आहे आणि त्यांचे नातलग ओबीसीमध्ये आहेत. काही कैकाडी समाज आहे जो काही काही भागामध्ये वेगळ्या प्रवर्गात येतो आणि काही भागात वेगळ्या प्रवर्गात येतो, तर त्यांनाही लागू होऊ शकतं. चला मित्रांनो समोर बघूया. नियम क्रमांक सोळा, अर्जदाराकडून पुरविण्यात यावयाची माहिती यामध्ये उपलब्ध असल्यास पडताळणी समितीच्या निर्णयाची साक्षांकित प्रत आणि किंवा अर्जदाराच्या रक्तसंबंधातील वडिलांचे किंवा सख्या चुलत्यांचे किंवा वडिलाकडील रक्तसंबंधातील इतर कोणत्याही नातेवाईकांचे किंवा सगे सोयरे यांचे वैधता प्रमाणपत्र. म्हणजे जर कोणाची व्हॅलिडिटी म्हणजे जात पडताळणी उपलब्ध असेल तर त्याचीही प्रत आपण यासोबत जोडू शकतो, जे रक्त नाते संबंधातील असे असतील अशी. तर अशी ही अधिसूचना आहे मित्रांनो. आपल्याला या अधिसूचनेबद्दल काय वाटतंय, आपल्यालाही जर काही नवीन माहिती असेल किंवा याबद्दल अधिक समजत असेल तर आपणही कमेंट करून अधिकची माहिती देऊ शकता मित्रांनो. म्हणजे ही सर्व समाजालाही समजेल आणि त्यांच्याही लक्षात येईल की आपल्या समाजाला काय काय कोणत्या गोष्टी माहीत आहेत आणि एकमेकाला ह्या कळायला एकदम सोपं होईल मित्रांनो. म्हणून आपण या अधिसूचनेबद्दल माहिती वाटली आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मित्रांनो जर चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका आणि आपल्या इतर बांधवांना देखील हा व्हिडिओ पाठवण्यास विसरू नका. धन्यवाद.